जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज शेवटी मॅनेज किंवा पुरस्कृत आंदोलन स्थगित झालं किंवा संपन्न झालं असं आपण म्हणूया. हे आंदोलन खरंच या आंदोलनाची गरज होती का? मराठ्यांचं 8-10 महिन्यापासून चाललेलं हे आंदोलन आणि यापूर्वीसुद्धा मराठा 20-25 वर्षापासून आंदोलन करतो आहे. अण्णासाहेब जावळे पाटील असतील, अण्णासाहेब पाटील असतील, विनायकजी मेठे असतील किंवा खेडकर साहेब असतील, यांनी यापूर्वीही 58 संघर्ष मोर्चे काढले आणि मराठ्यातील गरजवंत मराठ्याला आरक्षण मिळावं ही सर्वांची भूमिका होती. ती भूमिका नेटानं चालवणारे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्या न्याय्य मागण्या मागल्या त्यामध्ये मूळच्या असणाऱ्या कुणबी नोंदी शोधून त्यांना सर्टिफिकेट देणे किंवा मराठ्यांचा OBCमधून समावेश करणे, ह्या या न्याय्य मागण्या सरकारपुढे घेऊन ते 8 महिन्या 10 महिन्यापासून उपोषण करत आहेत. पण या उपोषणाचं फलित तर काही आत्तापर्यंत दिसायला मार्ग राहिलेला नाही. केवळ आश्वासनावर आश्वासनं, महिन्यावर महिने असेच घातले. आणि ज्यावेळेस लोकसभेमध्ये काही नेत्यांचा पराभव झाला त्यावेळेस भारतीय जनता पक्षाने एक वेगळा नरेटिव्ह तयार करण्यासाठी एक पुरस्कृत आंदोलन, कारण भारतीय जनता पक्षाचा मूळ पॅटर्नच माधव आहे. त्यांना माधव, धनगर, वंजारी हे तीनच लोक लागतात आणि त्यांच्या बळावरच त्यांची सत्ता चालते. कारण त्यांनी वेळोवेळी आमचा DNA OBCचा आहे, आमचा मतदार OBC आहे आणि आम्ही OBCच्याच मतावर निवडून येतो हे त्यांनी जाहीर भाषणात सांगितलेलं आहे. हे असतानासुद्धा मराठा समाज शांत आहे. आजपर्यंत गोपीनाथ मुंडे असोत, छगन भुजबळ असोत किंवा देवेंद्र फडणवीस असोत, नरेंद्र मोदी असोत, या सर्व OBC नेत्यांना मराठा समाजानेच मतदान केलं आहे. मराठा समाजामुळेच हे मोठे झालेले आहेत. पण यांचा त्यांना विसर पडला आहे आणि केवळ काल झालेल्या लोकसभेतील पराभवामुळे महाराष्ट्रात जागा कमी झाल्यामुळे आणि त्यातले त्यात मराठवाड्यातून सुपडा साफ झाल्यामुळे जरांगे पाटलाच्या आंदोलनाला प्रति आव्हान म्हणून पैसे देऊन आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनाला मंत्र्यामागून मंत्री, शिष्टमंडळामागून शिष्टमंडळ, रोजच्या भेटी आणि लढून मान पळून सौभाग म्हणावा तसा जरांगे पाटलाच्याला कसे जातात, आमच्याला कसे येत नाहीत, अशा भावना तयार केल्या गेल्या. आणि त्याची एका शिष्टमंडळाची बैठक मुख्यमंत्र्यासोबत काल मुंबईत घडली. त्या बैठकीला कोण होतं लक्षात घेतलं? अतुल सावे, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे, गोपीचंद पडळकर, त्यानंतर गिरीश महाजन, सगळे ओबीसी मंडळी. त्यात मराठा म्हटलं तर फक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, बाकी देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार तर ना घाटका ना घाटका, काही विषय नाही. मित्र हो, हे सर्व कशासाठी? तर मराठा समाजाच्या मिळालेल्या नोंदी रद्द करण्यासाठी आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळू नये यासाठी. पण मला सरकारला एक प्रश्न विचारायचा आहे की जर बिहारमध्ये 50%च्या वरचं आरक्षण टिकत नाही, तर तुम्ही म्हणता की मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे, पण ओबीसीला धक्का न लागता द्यायचं आहे. तुम्ही कुठल्या बेसवर देणार? तुम्हाला फक्त हा निवडणुकीपुरता नरेटिव्ह तयार करायचा आहे. तुम्ही उद्याच्या अधिवेशनातही काही करणार नाहीत आणि नंतरही काही नाही, तोपर्यंत आचारसंहिता लागणार आहे आणि दोन्ही मुद्दे वाजत गाजत ठेवायचे. आज भर सभेतून धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, भुजबळ मराठ्यांच्या विरोधात बोलत आहेत आणि मराठ्याचे नेते मूग गिळून गप्पा बसलेले आहेत. मराठा नेत्यांना एवढी मताची त्यांच्या गरज आहे. अरे पडलं तर पडू द्या, मराठा समाज तुमच्या पाठीशी खंबीर उभा आहे. पण मराठा नेता एकही बोलायला तयार नाही. फक्त आज छत्रपती उदयनराजे यांनी एक भाष्य केलं आहे की पूर्णच जातीनिहाय जनगणना करा महाराष्ट्राची तात्काळ आणि प्रत्येकाला आरक्षण द्या. कारण पूर्वी वंजारी व माळी हे आरक्षणात नव्हते, तुम्ही त्यांना आरक्षणात घेतले. पूर्वी आरक्षणात मराठा होता, त्यांना तुम्ही आरक्षणाच्या बाहेर काढले, हे बरोबर नाही. हे फक्त एक वाक्य आज उदयनराजे भोसलेंनी म्हटलेलं आहे. याशिवाय एकाही मराठा नेत्याची प्रतिक्रिया आलेली नाही. याचा अर्थ काय? येणाऱ्या विधानसभा जवळ आहेत, विचार करा. एवढं मराठ्यावर अत्याचार आणि अन्याय जर आजच होणार असेल तर उद्या 1857 सारखा उठाव मराठवाड्यात होऊ शकतो, याचीही खबरदारी निश्चित घ्या. जय जिजाऊ, जय शिवराय.